केंद्र शासनाने मोटार वाहन अधिनियम अंतर्गत तीन कायदे पारित केले. त्यामध्ये हिट अँड रन अंतर्गत दहा वर्षाची शिक्षा व सात लाख रुपये दंडचे प्रावधान करण्यात आले आहे. या कायद्याविरोधात मोटार चालकांनी बंद पुकारला असून यात पेट्रोल टँकर चालकांचा देखील समावेश असल्याने पेट्रोल पंप बंद पडतील याच भीतीने नागरिकांनी पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी गर्दी केली होती. केंद्र सरकारच्या हिट अँड रन कायद्याविरोधात पेट्रोल टँकर चालकांनी बंद पुकारला आहे. या बंदचा फटका वाहनधारकांना बसण्याची चिन्हे आहेत. अकोला जिल्ह्यातील पेट्रोल पंपावर वाहनधारकांनी पेट्रोल भरण्यासाठी प्रचंड मोठ्या रांगा लावल्या आहेत. पुकारलेल्या बंदमध्ये पेट्रोल डिझेल वाहतूक करणारे टँकर चालक देखील सहभागी झाल्याने पेट्रोल डिझेलचा तुटवडा होऊ शकतो या भीतीने वाहन चालकांनी पेट्रोल पंपावर तुफान गर्दी केल्याचे चित्र अकोला जिल्ह्यात सर्वत्र दिसून येत आहे. पेट्रोल आणि डिझेल तुटवड्याच्या धास्तीने लोकांनी पेट्रोल पंपावर मोठी गर्दी केली आहे. विशेष बाब म्हणजे नागरिक पेट्रोल घेण्यासाठी मोठमोठ्या can bottle एवढंच नव्हे तर दुधाच्या कॅन देखील पेट्रोल भरण्यासाठी घेऊन पोहोचले होते आणि पेट्रोल पंप चालक देखील त्यांना राजरोसपणे पेट्रोल भरून देत होते. पण एवढ्या मोठ्या प्रमाणात पेट्रोलची साठवणूक नागरिक करत आहेत आणि पेट्रोल पंपवाले देखील त्यांना राजरोसपणे पेट्रोल देत असल्याने जर कोणती अघटित घटना घडली तर याला जबाबदार कोण हा प्रश्न देखील उपस्थित होत आहे.